या मतदारसंघातून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक म्हणजे मी कधी स्वप्न बघितलं नव्हतं की मी खासदार होईल, परंतु जनतेने निवडणूक हातात घेतली. आदरणीय पवार साहेबांनी तुमच्यावरती विश्वास टाकला, जयंत पाटील साहेबांनी तुमच्यावरती विश्वास टाकला आणि त्या विश्वासाला खऱ्या अर्थानं सार्थ ठरवण्याचं काम तुम्ही केलंय. त्यामुळे मी कधीच खासदार स्वतःला मानत नाही, तुम्ही सगळे खासदार आहे असंच मी समजतो. आणि म्हणून साहेब मी फक्त दोन मिनिट घेतो आपले, कारण कांदा प्रश्न, द्राक्षाचा प्रश्न या मतदारसंघामध्ये फार महत्वाचा आहे. दहा वर्षामध्ये एकवीस वेळा कांद्याची निर्यात बंदी केली आणि कांदा निर्यात बंदी केली, कांद्याचा फटका लगेच बांगलादेशने द्राक्ष शेतीला दिला. द्राक्ष शेतीच्या मागच्या वर्षी प्रचंड हाल करण्याचं काम या सरकारने केलंय. दस रुपये अंगूर खिलाऊंगा या पद्धतीने दस रुपयापेक्षा सुद्धा कमी किमतीने द्राक्ष आमची विकली गेली आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं डबघाईला आणण्याचं काम हे सरकार करतंय. एका बाजूला शेत शेतीमालाला भाव नाही, दुसऱ्या बाजूला शेतीला लागणाऱ्या वस्तूंच्या किमती तिपटीने वाढवल्या आहे, त्याच्यावरती अठरा टक्के जीएसटी आकारला जातोय. एका बाजूला आपल्याला सांगायचं की शेतकरी सन्मान निधी सहा हजार रुपये दिला जातो, अरे परंतु आपल्या खिशातून एखाद्या शेतकऱ्याने वर्षभरामध्ये जर एक लाख रुपयाचा माल जर खरेदी केला तर त्याच्यावरती अठरा टक्क्यांनी अठरा हजार रुपये जीएसटीच्या रूपाने कट केले जातात आणि आपल्याला सहा हजार रुपये देतात आणि आपलेच कापायचे आणि आपल्याला द्यायचे, अशा पद्धतीची नीती चालली आहे. आता या ठिकाणी आमच्या महिला भगिनी आहे, पंधराशे रुपये आपल्याला लाडकी बहीण म्हणून द्यायचं काम केलंय. अरे दहा वर्षापूर्वी गॅसचा भाव काय होता? साडेचारशे रुपये. आज गॅसचा भाव कुठे नेऊन ठेवलाय? हजार रुपयाच्या जवळपास. म्हणजे आपलेच पैसे काढायचे आणि आपल्याला वाटायचे, अशा पद्धतीचं सरकार. म्हणजे जर आता तुम्ही जर बघितलं, कोणी काही मागितलं का लगेच द्यायला तयार आहे. म्हणजे एखाद्या गावात जर नदी नसेल तर ती नदी देण्याचं काम सुद्धा हे सरकार करेल, अशी मला म्हणजे आपल्याला सांगायची गरज नाही. आणि म्हणून हे सरकार खऱ्या अर्थाने आपल्याला घालवायचंय.